आपल्या संग्रामपूर तालुक्यातील या नवीन पोलीस स्टेशनचं वास्तू त्याचबद्दल आमचं पोलीस बांधव आणि भगिनींसाठी निर्माण झालेल्या गृहनिर्माण प्रकल्प याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीच्या हस्ते व्हर्च्युअली झालं आणि फिजिकली उद्घाटन जे आहे ते आमचे मार्गदर्शक आणि या देशाचे आयुष विभागाचे मंत्री व आरोग्य विभागाचे राज्यमंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब, उपस्थित एस पी साहेब पानसरे साहेब, त्याचप्रमाणे आमचे ॲडिशनल एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब, पी आय साहेब, तहसीलदार साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हा सोहळा आपल्याला पाहता आला. अडचणी भरपूर येत गेल्या. पोलीस स्टेशनची नवीन वास्तू तयार झाली, परंतु गृह प्रकल्प जो आहे राहण्याचा त्यामध्ये थोडं थोडं काम बाकी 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 असं चालू होतं आणि मग काही निधीचीही अडचण आली, त्यामध्ये तेही सोडवण्याचं, फर्निचरची व्यवस्था ह्या करत करत आजचा दिवस उजाडला आणि मन अतिशय प्रसन्न झालं की एक मोठा प्रिमायसेस म्हणजे जळगाव जामोदपेक्षाही दुप्पट अशी जागा इथं आहे आणि त्यामुळे एक चांगला प्रिमायसेसमध्ये वास्तू जी आहे राहण्याची आणि पोलीस स्टेशनची अतिशय सुंदर वास्तू इथं बांधलेली आहे. आणि पोलिसांची सध्या फॅमिली सुद्धा समजा आता फॅमिली तिथं राहायला येईल तेव्हा त्यांच्या मुलांनाही सुद्धा खेळण्यासाठी ग्राउंड असलं पाहिजे, बाकीच्या व्यवस्था असलं, एक चांगलं वातावरण जर असलं तर पोलीस खात्यातले अधिकारी कर्म कर्मचारी सुद्धा प्रसन्न राहतात आणि त्या प्रसन्नतेतून एक चांगलं काम या परिसरामध्ये होऊ शकतं. आणि म्हणून ही वास्तू निश्चितपणे सर्व सामान्य गोरगरीब जनतेला न्याय देणारी आणि मग दुसऱ्या प्रकारची जे व्यक्ती असतात त्यांनाही न्याय देणारी, वेगळ्या प्रकारचा न्याय देणारी अशा पद्धतीची वास्तू राहणार आहे. त्यामुळे कोणी निसंकोचपणे इथं येऊ शकतं. चांगल्या लोकांचं चांगल्या कामासाठी इथं निश्चित स्वागत झालं पाहिजे आणि वाईट काम करणाऱ्यांचा वेगळ्या प्रकारचं स्वागत इथं झालं पाहिजे. जेवढी वाईट प्रवृत्ती या तालुक्यामध्ये वाढू नये आणि सत्प्रवृत्तीला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, या पद्धतीचं अपेक्षित काम हे पोलीस प्रशासनाने करावं एवढीच माझी अपेक्षा आहे. आज या संग्रामपूर तालुक्याच्या ठिकाणी अडचणी ह्या आहेत की नगरपंचायत तर झाली, तालुका झाला, जळगावमधून वेगळा होऊन एक संग्रामपूर तालुका झाला, त्यानंतर नगरपंचायतही झाली, परंतु शासकीय जागा ज्या आहेत ह्याच नाही आहेत, ई क्लासची जागा वगैरे, त्यामुळे डेव्हलपमेंट जी अपेक्षित डेव्हलपमेंट आहे ती करण्यासाठी जागा उपलब्ध असावी लागते. परंतु मग त्यानंतर बऱ्याच काळानंतर आम्ही विचार केला की जेवढी उपलब्ध जागा आहे त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त डेव्हलपमेंट कशी करता येईल. आणि मग पोलीस स्टेशनची वास्तू असेल, मग तहसील कार्यालय आपलं आता जवळपास ऐंशी टक्के बांधकाम तहसील कार्यालयाचं झालेलं आहे, तहसील क्वार्टरचंही जवळपास ऐंशी टक्के बांधकाम झालेलं आहे आणि विशेषतः पंचायत समितीचंही नवीन पंचायत समितीचं बांधकाम उद्घाटन आपण केलेलं आहे, त्याचंही बांधकाम चालू होते आहे. त्याचप्रमाणे शेवटी कर्मचारी अधिकारी बाहेर गावावरून इथं जेव्हा येतात तेव्हा त्यांची राहण्याची व्यवस्था जर चांगली असली तर मग ते इथं राहण्याचं राहतात, मुख्यालय राहतात आणि त्यामुळे कामं लवकर लोकांचे होऊ शकतात. आणि म्हणून आपण प्रयत्नपूर्वक हे नवीन फंडा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपण तयार केला, तो माझ्याच डोक्यातून निघाला. कारण काय होतं की महसूलचे क्वार्टर जर केले तर महसूल अधिकारी दुसऱ्यांना देत नाहीत, ते कारण स्वतःचे असतात, महसूल खात्याचे असतात, त्यामुळे दुसऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना ते क्वार्टर अलॉट करता येत नाही. पोलीस खात्याचे आता दुसऱ्याला देणार आहे का, किंवा त्याला तहसीलदाराला इथं एक देऊन टाकू आपण एक क्वार्टर, असं होत नाही. आणि म्हणून कॉमन पूल क्वार्टरची आयडिया ही आपण काढली आणि कॉमन पूल क्वार्टरची आयडिया काढून दहा कोटीचे मंत्री महोदय इथं आपण क्वार्टर बांधणं चालू केलं, दहा कोटी रुपयाची बिल्डिंग बांधणं चालू केलं दोन. आणि त्यामध्ये आता कोणत्याही डिपार्टमेंटचा अधिकारी कर्मचारी असो त्याला आपण तिथं क्वार्टर देऊ शकतो. म्हणजे कृषीचा असो की दुय्यम निबंधक कार्यालय असो, कोणत्याही कार्यालयाचा कर्मचाऱ्याला आपल्याला ते कलेक्टरच्या नेतृत्वामध्ये किंवा कलेक्टर साहेबांच्या अधिपत्याखाली ते क्वार्टर्स राहणार आहेत. त्याचंही काम जवळपास मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि तिथं मग आता कोणत्याही डिपार्टमेंटचा कर्मचारी अधिकारी आला तर त्याला त्या कॉमन पूल क्वार्टरच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याला क्वार्टर देता येईल, अशाही पद्धतीचं आपण नियोजन ज्यावेळी या संग्रामपूर तालुक्याच्या ठिकाणी केलं, त्यामुळे आता अधिकारी कर्मचारी हे म्हणू शकत नाही की संग्रामपूरमध्ये आता आम्हाला गेलं तर तिथं जागा राहायला नाही, मग कुठेतरी भाड्याची घ्यावं लागते किंवा मग शेगावातून अपडाऊन करावं लागते, अशा प्रकारचं आता पुढे भविष्यात राहणार नाही. या दोन चार सहा महिन्यामध्ये सगळ्या इमारती बांधून आपल्या तयार होत आहेत आणि त्यामुळे मुबलक प्रमाणात सगळ्या डिपार्टमेंटसाठी क्वार्टरची व्यवस्था आणि ऑफिसेस हे आपल्या तयार जवळपास होत आहेत. आणि त्यातही महत्त्वाचे म्हणजे संग्रामपूर सारख्या आपल्या छोट्या तालुक्यामध्ये, छोट्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे जळगावात आपण जेव्हा न्यायालय बांधलं स्टेप बाय स्टेप, तर आजचं त्या न्यायालयाची किंमत काढली तर दहा कोटीच्या वर तिथलं बांधकाम नाही आहे. पण संग्रामपूर तालुक्यातलं न्यायालय पंचवीस कोटीचं बांधकाम आपण चालू केलं की एक खूप सुंदर अशी मला जेव्हा मी पी डब्ल्यू डीकडून तो इस्टिमेट आणि जेव्हा आपलं अर्थसंकल्पात पंचवीस कोटी रुपये मंजूर झाले तेव्हा त्याचा टी एस किंवा प्रमा घेताना आपले न्यायाधीश जे असतात जिल्ह्याचे, सत्र न्यायाधीश जिल्ह्याचे, त्यांच्याकडे तो त्यांची सही मंजुराती घ्यावी लागते, नंतर आपल्याला पुढे जावं लागतं. तर त्यांच्याकडे जेव्हा त्या पंचवीस कोटीचं इस्टिमेट गेलं आणि बिल्डिंगचे नकाशे गेले तर त्यांनी सुरुवातीला पाहतावर म्हटलं की एवढी मोठी बिल्डिंग संग्रामपूरला कशासाठी पाहिजे? म्हणजे पण त्यांची अपेक्षा ती पाच सात कोटीची बिल्डिंग ठीक आहे, संग्रामपूर सारखे छोटं तिथं न्यायालय आहे त्याच्यामुळे तिथं काही जास्त आवश्यकता नाही, तुम्ही एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर का तयार करताय? त्यांनी दोन वेळेस त्रुट्या काढून वापस पाठवली, हे कमी करा, ते कमी करा, हे कमी करा, ते कमी करा. खट्टी साहेब आपले न्यायाधीश. मग एक वेळेस ते जळगावला आले असताना माझी आणि त्यांची भेट झाली. मग मी त्यांना समजून सांगितलं की संग्रामपूर तालुका हा मोठा आदिवासी आणि खूप मोठे जास्त गाव आहेत, हळूहळू हा डेव्हलप तालुका होतो आहे. आज जर आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून ठेवलं तर भविष्यामध्ये ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या कामात येईल. म्हणून म्हटलं तुम्ही ते पूर्णच इन्फ्रास्ट्रक्चर जे आता आम्ही बरं एक तर अर्थसंकल्पात पंचवीस कोटी रुपये मंजुरी झाले, सगळं झालेलं, मग त्यांच्या लक्षात आणून दिलं किंवा थोडंसं संवाद झाल्यामुळे मग त्यांनी त्याला मंजूर दिलं आणि पंचवीस कोटीची अशी भव्य न्यायालयाची इमारत ही आपली तिथे निर्माण होते आहे. आता फक्त एक विषय माझ्या डोक्यातला जो महत्वाचा इथला राहिलेला तो बस स्टँडचा, पण त्यासाठी आपल्याला जागाच उपलब्ध नाही आहे. नगरपंचायतमध्ये कोणतीच अशी जागा नाही की तिथे आपण बस स्टँड करू शकतो, कारण तेवढी शासनाची जागा पाहिजे किंवा एखाद्याने दान दिली पाहिजे. आता दान करते बरोबर भरपूर आहेत, मी बऱ्याचशा जणांशी बोललो की बाबा दोन एकर जागा दान द्या, कारण दान जर दिली असती दोन एकर जागा ज्यांनी दिली असती आणि तिथं जर बस स्टँड झालं तर आपोआप त्याचे बाकीच्या जमिनीचे भाव वाढून जातात. परंतु खूप प्रयत्न करून कोणी दान दोन एकर जागा दिली नाही, डोनेशन दिली नाही, त्यामुळे ते बस स्टँडचं काम राहिलेलं आहे. परंतु आपण आता विचार करतोय की पंचायत समिती आणि जे तहसील आणि ते व्हेटरनरी दवाखाने आपला चालू आहे त्याच्यामध्ये जी थोडं स्पेस आहे त्या स्पेसमध्ये एक छोटं होईल पण तिथं आपण बस स्टँड तयार करावं, जेणेकरून एकाच एरियामध्ये सगळ्या गोष्टी होतील. आणि जर कोणी दानदाता मिळाला, कारण एक लाखची आता जमीन आपल्याजवळ नाही आहे की जिथं आपण बांधू शकतो, जर कोणी दानदाता मिळाला तर त्याचंही भलं होईल आणि गावाचंही भलं होईल. म्हणून दानदात्यांनी जर विचार करावा की आपलं दहा बारा एकर जर शेत असेल त्याला दोन एकर जर दिलं तर दहा एकराचे पैसेच पैसे भेटतील त्याला, प्लॉटिंग पडेल ना तिथं बस स्टँड गेल्यानंतर. त्यामुळे याचाही विचार आपल्या संग्रामपूर वासियांनी करावा अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि ह्या सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपलं होत असताना नगरपंचायतमध्ये सुद्धा नगरपंचायतच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा निधी, भाऊंनी पण बऱ्यापैकी निधी नगरपंचायतमध्ये आपल्या मंत्री महोदयांनी दिलेला आहे. त्यामुळे नगरपंचायतमधलेही जवळपास कामं बरोबर आहे ना की झूट आहे? हा, तेच म्हटलं. जवळपास कामं संग्रामपूर नगरपंचायतचे हे आपण आता दृष्टिक्षेपात आणि पूर्णत्वास आहेत की जे आता नगरपंचायतमध्ये फार कमी पैसा लागेल, कारण बारा कोटीचे भाऊ आपण इथं पाणी पुरवठ्याची नवीन योजना आपण मंजूर करून घेतली. म्हणजे योजना आहे एकशे चाळीस गावाचं पाणी इथं मिळतं, परंतु इन्फ्रास्ट्रक्चर जे गावातलं आहे ते खूप जुनं आहे. कारण ग्रामपंचायत असतानाचं इन्फ्रास्ट्रक्चर आता ते कसं असेल तुम्ही लक्षात घ्या की ग्रामपंचायत होती तेव्हाचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यामुळे कुठं पाणी लीक होतं, कुठं फुटतं, कुठं पाईपलाईन खराब झाली, कुठं काही झाली. तर बारा कोटीची आपण संग्रामपूर शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मंजूर आहे, त्याचंही काम आता टेंडर होऊन चालू झालेलं आहे, त्याचंही आपण भूमिपूजन झालं, त्याचंही काम आता चालू होत आहे की शेख आपल्या संग्रामपूरमधलं प्रत्येक ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे पाईपलाईन, ही नवीन पाईपलाईन सगळी आपल्या संग्रामपूरमध्ये होते, ज्या माध्यमातून एकशे चाळीस गावाचं पाणी तर आहेच, पण त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित झाल्यामुळे भविष्यामध्ये चांगल्या प्रकारची सुविधा ही संग्रामपूर शहरामध्ये होणार आहे. आणि त्यामुळे संग्रामपूरचा विचार करत असताना, ह्या कामं करत असताना अजूनही काही योजना आहेत आणि त्यामुळे जागा नसल्यामुळे त्या योजना थांबलेल्या असल्यामुळे इलेक्शन नंतर विचार असा आहे, आणि तुम्ही तर आहेच, आम्ही आश्वासन फायदा नाही, तुम्हालाच द्यावं लागतील. आता आमचं इलेक्शन आहे, आम्ही असो किंवा नसो, आता ते लोक ठरवतील, पण तुम्ही तर आहेच. त्यामुळे त्याचा डीपी प्लॅन बनवणे, आपल्या संग्रामपूर पंच नगरपंचायतचा एक प्लॅन बनवले, डीपी प्लॅन, आणि त्या माध्यमातून काही ज्या जमिनी आहेत त्या आरक्षित करणे, विकत घेणे, आणि त्यामध्ये मग थोडा मोठा आपलं संग्रामपूरची बाउंड्री वाढली की मग बाकीचे प्रोजेक्ट जे आहेत ते संग्रामपूरमध्ये आपल्याला आणता येतील. कारण मागासवर्गीयांचं मुलींचं हॉस्टेल, मुलांचं हॉस्टेल, आश्रमशाळा, जागाच नाही. दोन तीन वेळेस पैसे आले आणि दोन तीन वेळेस वापस गेले, कारण जागेअभावी तिथं आपल्याला करता आलं नाही. आणि त्यामुळे डीपी प्लॅनमध्ये याचा हद्दवाढ करणे हा एकमेव उपाय आता सध्या आपल्याजवळ आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये हद्दवाढचा प्रस्ताव सुद्धा आपला मूव्ह होईल आणि त्या पद्धतीनं हे आपलं नगरपंचायत जी आहे ही निश्चितपणे पुढे जाईल. पण तो आज आनंदाचा दिवस आहे की आज एक चांगल्या प्रकारची वास्तू आणि एक सुविधा या परिसरामध्ये निर्माण झाली आणि त्याचं उद्घाटन व्हर्च्युअली आदरणीय देवेंद्रजी हस्ते आणि फिजिकली आदरणीय आपले केंद्रीय मंत्री आयुष्य त्यांच्या हस्ते झालं. मी त्यांचं मनापासून आभार सुद्धा मानणार आहे, आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेकडून त्यांचा धन्यवाद सुद्धा देणार आहे. ते या कारणासाठी की केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रयत्नामुळे आणि त्यांनी घेतलेल्या जबरदस्त भूमिकेमुळे आपल्या मतदारसंघामध्ये जळगाव जामोद येथे शासकीय आयुर्वेद महाविद्यालय मंजूर झाले. हे मोठी गोष्ट आहे, छोटीशी विषय नाही आहे.
प्रायव्हेट संस्था होत होतच असतात, पण शासकीय आयुर्वेद महाविद्यालय हे निर्माण होणे हे छोटी गोष्ट नाही. आणि ते भाऊ आमचे आयुष मंत्री झाल्यामुळे, त्याच विभागाचे केंद्रीय मंत्री असल्यामुळे ते आम्हासाठी सहज शक्य झालं. आणि भाऊंनी ती जळगाव मतदारसंघासाठी दिलेली मोठी गिफ्ट, मंत्री होता बरोबर, तुम्ही गिफ्ट दिली की नाही लोकांनी? तुम्ही जशी गिफ्ट दिली, रिटर्न गिफ्ट त्यांनी आपल्याला दिलेली आहे केंद्रीय मंत्री झाल्यावर, की ती रिटर्न गिफ्ट आपल्याला मिळाली की आपल्या मतदारसंघामध्ये एक आयुर्वेद महाविद्यालय शासकीय निर्माण होते. दुसरी त्यांनी आपल्याला काय गिफ्ट दिली असेल? म्हणजे मतदारसंघावर किती प्रेम आहे बघा त्यांचं. तुम्ही जेवढं प्रेम केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम दादा मतदारसंघावर करतायत. त्यामध्ये केंद्रीय विद्यालय जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंजूर झालं, पण भाऊंनी आग्रह करून म्हटल्यापेक्षा स्वतःहून ठरवून ते केंद्रीय विद्यालय सुद्धा जळगाव जामोदमध्ये निर्माण होते आहे. आणि त्या माध्यमातून केंद्रीय विद्यालय मोठी संस्था आहे आणि त्या मोठ्या संस्थेमध्ये या मतदारसंघातील आणि बाहेरून आलेले कर्मचारी अधिकारी यांच्या मुलांना एक मोठी सुविधा केंद्रीय विद्यालयाच्या माध्यमातून जळगावमध्ये निर्माण होते आहे. त्याचाही प्रस्ताव परिपूर्ण आपला मंत्रालयात गेला आणि पुढचं काम आता भाऊ केंद्राकडून त्याला मान्यता मिळवून घेत आहे. त्यामुळे दोन्ही मोठ्या गिफ्ट आपल्या मतदारसंघात दिल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.